शक्तीपीठ होणार की नाही यावरून जिल्ह्याचं राजकारण पुन्हा तापायला लागलंय. विधानसभा निवडणुकीपूर्वी मंत्री हसन मुश्रीफ यांनी कोल्हापूर जिल्ह्यातून शक्तीपीठ महामार्ग जाणार नाही अशी भूमिका घेत शेतकऱ्यांची बाजू घेतली. त्यांनी शक्तीपीठ महामार्ग रद्द केल्याचा आदेशही काढण्यात आल्याचं सांगितलं आणि प्रचारात सक्रिय झाले. मंत्री मुश्रीफ विजयी झाले खरे, मात्र महिनाभरातच त्यांचा सूर बदलला. शक्तीपीठला विरोध करणारे मंत्री मुश्रीफ शक्तीपीठच्या समर्थनात कधी झुकले कळायलाच मार्ग नाही. शक्तीपीठ व्हावाच यासाठी महायुतीतील काही नेते प्रयत्न करत आहेत. यासाठी कोल्हापूर उत्तरचे आमदार राजेश क्षीरसागर यांनी शक्तीपीठ समर्थनात मेळावा देखील घेतला. दुसऱ्या बाजूला शक्तीपीठ होऊ नये म्हणून आमदार सतेज पाटील यांच्या नेतृत्वाखाली शेतकरी विरोध करताना दिसत आहेत. मात्र मंत्री हसन मुश्रीफ यांनी विधानसभेवेळी छातीठोकपणे सांगितलं की मी शक्तीपीठ महामार्ग होऊ देणार नाही, जिल्ह्यातून तो जाऊ देणार नाही. पण तेच मुश्रीफ आता नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्ग कोल्हापूर जिल्ह्यातून जाणार असल्याचं स्पष्ट संकेत देत आहेत. बागायती क्षेत्र वगळून या महामार्गासाठी नवरेखांकन करण्यात येणार असल्याचंही त्यांनी सांगितले. सोमवारी पत्रकार परिषदेत त्यांनी ही माहिती दिली. पुढे बोलताना मुश्रीफांनी सांगितले की जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा विरोध होता म्हणून कोल्हापूर जिल्ह्यातून जाणारा शक्तीपीठ महामार्ग विधानसभा निवडणुकीत जिल्ह्यातून रद्द केला. त्यानंतर काही शेतकरी येऊन शक्तीपीठ महामार्ग करावा, त्यातून बागायती क्षेत्र वगळावं अशी मागणी करत होते. अनेक शेतकरी चार ते पाच पट मोबदला द्या अशी मागणी देखील करतायत. त्यासाठी आम्ही तयार आहोत. त्यामुळं हा महामार्ग बागायती क्षेत्रातून वगळून तो शेतकऱ्यांचं कमी नुकसान कसं होईल आणि त्यांना मोबदला अधिक कसा देता येईल याचा प्रयत्न करत राहणार असल्याचं त्यांनी म्हटलंय. त्यामुळे कोल्हापूर जिल्ह्यातून शक्तीपीठ महामार्ग जाणार हे मुश्रीफांच्याच बोलण्यावरून आता स्पष्ट झालंय. असं असलं तरी जनतेला पडलेले प्रश्न वेगळेच आहेत. राज्यातील मोठ्या मंदिरांकडे जाण्यासाठी शक्तीपीठ महामार्ग केला जात असल्याचं सरकार सांगत असलं तरी यात कुणाचं हित दडलंय हे सर्वांच्याच आता लक्षात यायला लागलंय. शेतकऱ्यांना भूमिहीन करून, पुराची व्याप्ती वाढवून, पर्यावरणाचा नाश करून महामार्ग बांधा असा एकही भाविक आजच्या घडीला म्हणणार नाही किंवा म्हणत नाही. शक्तीपीठ व्हावा यासाठी सक्रिय असलेले नेते भाविकांना पुढे करून वेगळंच काही साध्य करायचं आहेत का, असा सवाल आता चर्चेला जातोय. दुसऱ्या बाजूला सरकार मंदिरांसाठी खरंच काय करणार असेल तर मोठ्या मंदिरांना निधी द्यावा, मंदिर परिसरातील पायाभूत सुविधा कराव्यात, राहण्याची सोय करावी, पार्किंगची चांगली सोय करावी. यातून देवाच्या दारात आल्याचं भक्तालाही समाधान मिळेल आणि स्थानिकांना रोजगारही. असं असलं तरी एक प्रश्न अजून कायम आहे, तो म्हणजे जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते हसन मुश्रीफ यांना भूमिका बदलावी लागलं याचं नेमकं कारण काय असावं? आजच्या घडीला चर्चा अशी सुरू झाली आहे, वरिष्ठ पातळीवरून भूमिका बदलण्यासाठी त्यांना दबाव आणला जातोय का? तसं असेल तर दबाव आणणारे शक्तीपीठ रेटणारी यंत्रणा नेमकी कोणती आहे?
हे शेतकऱ्यांनी आता ओळखणं गरजेचं आहे, तरच यावर उपाययोजना करणं शक्य आहे. अन्यथा कितीही आंदोलनं केली आणि कितीही डोकं फोडून घेतलं तर शक्तीपीठला रोखणं विरोध करणाऱ्या शेतकऱ्यांना कदापि शक्य होणार नाही. त्यामुळं मुश्रीफांची बदलती भूमिका ही वादळापूर्वीची शांतता आहे आणि शेतकऱ्यांनी वेळीच ओळखत शक्तीपीठ रेटणाऱ्या शक्तीला हात घालणं आता अत्यावश्यक आहे. अन्यथा सारे मुसळ केरात असं म्हणण्याची वेळ शेतकऱ्यांना होऊ शकते. त्यामुळे शेतकऱ्यांना सावधान, तुमचा जर विरोध असेल तर ही शक्ती ओळखा जी मुश्रीफांना थोड्या थोड्या वेळानं का असेना पण बदलायला प्रवृत्त करते, अन्यथा सगळं व्यर्थ आहे.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.